श्री गणेशाय नमः. सद्गुरुनाथ सरकार की जय. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. अनुभव आले अंगा, पुष्प आठवे. त्यानंतर मी केजमध्ये होतो. मी सेवानिवृत्त होऊन पेन्शनर झालो होतो. येथील पाच दहा मुले रोज आपल्याकडे येत होती. सहज संदर्भ म्हणून म्हणा, त्यांना वरील कथा सांगण्यात आली होती. त्यांनी दुसऱ्या दिवशी एक गुंड तरुण अतिक्षीण झाल्याने त्याला आपल्याकडे दोघांनी धरून आणले होते. तो बी एस सी शिकलेला असून पुण्यात एका कंपनीत काम करीत होता, परंतु त्याला घर जवळ करण्याचा सल्ला दिला होता. रोग कठीण होता. तो घरी केजला आला होता. त्यात त्राण शिल्लक नव्हते, चतकोर भाकरही जात नव्हती. अशा परिस्थितीत तो आणला होता. आपण त्यास प्राणायाम दिला. जेवण उद्यापासून सुरू होईल असे सांगितले. उद्या प्रथम वजन करणे आणि सातव्या दिवशी वजन करून परत येण्यास सांगितले. त्याचे जेवण सुरू झाले. तिसऱ्या दिवशी शेतात पायी गेला. शेत दोन किलोमीटर अंतरावर होते. तो तेथे जाऊन परत आला. सातव्या दिवशी तो बरोबर कोणी न घेता माझ्याकडे आला. त्याची प्रकृती सुधारली होती. त्याने सहाव्या दिवशी वजन केले. पहिल्या दिवशी चाळीस किलो होते, सहाव्या दिवशी शेहेचाळीस किलो होते. सहा दिवसात सहा किलो वजन वाढले. एके दिवशी नांदेडहून राणीचा फोन आला. राणी ही मूळची परभणीची, ती एम ए शिकत होती.
त्यावेळी तिचे लग्न झाले नव्हते. त्यावेळी मी तिला प्राणायाम दिला होता. पाच वर्षापूर्वी तिचा फोन आला होता. माझे हे तिसरे मूल. डिलिव्हरी तारीख पाच दिवसावर आली आहे. बाळाचे गर्भातील वजन दीड किलो आहे. ते अपुरे आहे. वजन अडीच किलो हवे आहे. आपण माझ्याकडे लक्ष द्यावे. मी तिला सांगितले. झाले वजन अडीच किलो. ती म्हणाली, एका क्षणात? मी हो म्हणालो. पाहून घे. ती म्हणाली, मी आत्ताच सोनोग्राफी करून आले आहे. आत्ताच पुन्हा सोनोग्राफी करणे कितपत संयुक्तिक राहील? ती मला वेडीच म्हणेल. मी म्हणालो, तुला का मला? ती म्हणाली, उद्या वजन तपासणी करीन. मी म्हणालो, ठीक आहे. तिने दुसऱ्या दिवशी नाही, तिसऱ्या दिवशी सोनोग्राफी केली. वजन अडीच किलो भरले. पाचव्या दिवशी डिलिव्हरी झाली. डिलिव्हरी नंतर वजन अडीचच किलो भरले. राणीचीच एक मैत्रीण दीपा काटे, ही सुद्धा मूळची परभणीची. सध्या ती केजमध्येच राहते. तिचा पती संतोष काटे, दोघेही ध्यानातले. त्यांची छोटी मुलगी साक्षी सहा महिन्याची असेल. ती लहानपणी रडायची. तिला परभणी येथील दवाखान्यात दाखविले. एक्सरे काढला. हृदय असावे त्यापेक्षा मोठे आहे. त्यांनी एक्सरे फोटो आणि त्याविषयीचे त्यांना वाटणारे निदानपत्र दिले. कुठल्याही मोठ्या दवाखान्यात हृदयरोग तज्ज्ञाला हे दाखवावे असे सूचित केले. संतोष काटे मलेरिया विभागातर्फे औरंगाबाद येथे एका वर्षाच्या ट्रेनिंगसाठी आला होता. संतोषची पत्नी, आई, वडील मुलीस घेऊन माझ्याकडे आले. मी त्यांना जेवढे असावयास पाहिजे तेवढेच आहे असे सांगितले. मग त्यांनी औरंगाबाद जाण्याचे रद्द केले, पण मीच त्यांना तपासून घ्या असे सांगितले, कारण माझे तरी कितपत खरे आहे हे मला तरी कळवायस हवे. मी तर रोग्यास हात सुद्धा लावून पाहत नाही. कधी कधी तर रोगी कसला आहे हे सुद्धा पाहत नाही. निदान करतो ही अंधश्रद्धा होऊ नये म्हणून मी सुद्धा दक्ष असतो. त्या बाळाची आई व वडील बाळास घेऊन औरंगाबादला गेले. तेथील ऑस्ट्रेलिया रिटर्न सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञास त्यांनी ते मूल दाखविले. त्यांनीही एक्सरे काढून तपासणी केली. परभणीच्या डॉक्टरांचा अहवाल व एक्सरे फोटो पाहिला. दोघांची तुलना केली. हृदयात वाढ नसल्याचे सांगितले, किंबहुना अत्यंत निरोगी हृदय असल्याचे सांगितले. त्यांच्या हृदयस्पंदनाची दहा मिनिटाची फिल्मही त्यांनी काढली. फक्त अकराशे रुपये खर्च आला.
सकाळचे आठ वाजले असतील. मी विश्वंभरच्या भेटीसाठी केज येथील त्याच्या निवासस्थानी गेलो. त्याचे शरीराला मालिश करणे चालू होते. महानारायण तेलाचा वापर करणे चालू होते. मी विचारले, काय झाले? हातपायाची चोळून मालिश करणे चालू आहे. मी म्हणालो, प्राणायाम करावा, नारायण तेल मालिश याची काही गरज नाही. पाठीवरील आवळ्यासारखा वाढलेला भागही कमी होईल. तो म्हणाला, बिना मालिशचा? मी हो म्हणालो. त्याचा प्राणायामावर विश्वास होता. तो केज येथील हायस्कूलचा माजी विद्यार्थी. मी पूर्वी शिक्षक होतो. मी तेथे अनेक ॲक्टिव्हिटीज, अभ्यासपूरक योजना सुरू केल्या होत्या. पहाटे पाच अकराचा गीतापाठ, साने गुरुजी कथामाला, श्यामची आई, शील संवर्धन कथामाला, मृत्युंजय चे वाचन, विज्ञान मंडळे आदी या सर्व उपक्रमात त्याचा सक्रिय भाग असायचा. त्यामुळे त्याला प्राणायामाबरोबर माझ्यावरही निष्ठा होती. परंतु प्राणायामाने पाठीवरील आवळ्यासारखा भाग कसा कमी होईल असे त्यास वाटत नव्हते, कारण त्याला मालिशही करायची नाही, नारायण तेलही लावायचे नाही आणि ते केवळ प्राणायामाने कमी होईल हे त्याच्या बुद्धीला पटत नव्हते. त्यामुळे माझे म्हणणे स्वीकारण्यास थोडा वेळ लागला. आणखी कुठल्या औषध व मालिशशिवाय केवळ प्राणायामाने हे कमी होईल हे त्यास मान्य नव्हते. मी म्हणालो, प्रयोग करायला काय हरकत आहे? प्रयोगावर त्याचा फार विश्वास होता. आठ दिवस प्रयोग करावा, फरक पडला तर पुढे चालू ठेवावा, नाहीतर बंद. आपण कोणाचे बांधलेले आहोत का? तो म्हणाला, मला आणखी काही रोग आहेत. मी म्हणालो, सांग सर्व रोग एकाच वेळी नष्ट होऊ शकतात. तो म्हणाला, माझ्या शरीरात साखरेचा अभाव आहे, डॉक्टरची ट्रीटमेंट चालू आहे, दर तीन तासाला मला जेवण सांगितले आहे. आठ दिवसात हाही रोग संपणार आणि पाठीवरील आवळे एक महिन्यात संपूर्ण संपणार. मीही अंधश्रद्धेचा विरोधक आहे, तुला माहीत आहे. प्रयोग करायला तो तयार झाला. श्रावण शुद्ध प्रतिपदेचा तो दिवस. श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशी अमावस्येला हे संपणार. तेव्हा मी माझ्या गावी शिक्षक होतो. आठ दिवसाला केजला येत असे. कुणाकुणाचे काय काय घडले याचा अहवाल घेत असे. एका वेळी चार पाच तरी प्रयोग चालू असत. सगळे असलेच म्हणजे अशक्य वाटणारे प्रयोग करावयाचे होते. यात साधनेची शक्ती अजमावणे असा भाग नव्हता. साधनेच्या पाठीमागे विश्वशक्ती, ईश्वरीय भक्ती अजमावणे हा उद्देश होता. विश्वंभर सारखा बुद्धीचा निकष लावणारा निष्ठावान, प्रयोगशील, चिकाटीने अचूक प्रयोग करणारा माणूस मिळाल्याचा आनंद होता. आठ दिवसानंतर म्हणजे पुढील रविवारी मी केजला आलो. विश्वंभरची भेट घेतली. त्याने सांगितले, पहिल्या चार दिवसात साखरेचा अभावाचा एक रोग संपला. मी म्हणालो, कसे काय?
तो म्हणाला, प्राणायाम घेतल्यानंतर चार दिवसांनी काही कामानिमित्त बीडला गेल्याबरोबर संस्थेचे अध्यक्ष केंद्रे डॉक्टर होते. दिवसभर ना न्याहारी ना जेवण. संध्याकाळचे सात वाजले, प्राणायामाची वेळ झाली. मी डॉक्टरला सांगितले, माझ्याजवळ थोडे थांबा, दिवसभर काहीच खाल्लेलं नाही, चक्कर आलीच तर मला रिक्षात टाकून घेऊन जा. डॉक्टर थांबले. प्राणायाम संपला आणि माझा उत्साहात वाढ झाली. मग केजला येऊन जेवण केले. मी म्हणालो, हे झाले साखरेच्या संदर्भात, परंतु पाठीवरील आवळ्याचे काय? तो म्हणाला, पंचवीस ते तीस टक्के कमी झाले आहे असे वाटते, मला बरे वाटेल. पुढील आठवड्यात पन्नास ते साठ टक्क्यांनी कमी झाल्याचे सांगत होता. साखरेचा रोग तर डोकेवर काढतच नव्हता. तिसरा आठवडा पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के असे सांगितले. आता एक आठवडा राहिला महिना पूर्ण होण्यासाठी आणि रोगही पूर्ण कमी होण्यासाठी. मी पुढील आठवड्यात आलो आणि त्यांनी सांगितले, गोकुळ अष्टमीच्या दिवशी प्राणायामच चुकला. मी म्हणालो, पुढे तर करणेच झाले नाही. साधना अर्धवट तर कार्यसिद्धीही अर्धवट. रात्रीचे आठ नऊ वाजले असतील. कवठेकर पूर्वी डी सी सी बँकेचे मॅनेजर होते. आज नोकरी नाही. ज्या नोकरी करण्याचा प्रयत्न केला त्या यशस्वी झाल्या नाहीत. नैराश्य आणि नास्तिकत्व एकाच वेळी असते आणि होत ही तसंच. ही श्री देशाच्या दुकानात ते बसलेले होते. मीही त्याच दुकानात होतो. त्या दोघांचे म्हणजे कवठेकर व डिकुळे आप्पा बोलणे सुरू होते. माझे तिकडे लक्ष नव्हते. त्यांनी त्यांचे लक्ष माझ्याकडे वळविले आणि मला म्हणाले, गुरुजी, हे देव नाही म्हणतात आणि साधूही खरे नाही म्हणतात. मी म्हणालो, त्यांची दोनही विधाने खरी आहेत. देव अनुभवाशिवाय कळत नाही. अनुभव नाही तर त्याच्यापाशी देवही नाही आणि साधूही नाही. असे नाही खरे नाहीत किंवा संख्या कमी आहे हे खरे आहे किंवा नाही म्हणणे गैर आहे. विश्व एका सूत्राने बांधलेले आहे, तदनुरूप ते चालते. आईन्स्टाईन म्हणतो, God does not play dice, म्हणजे देव जुगार खेळत नाही. म्हणजे देवाच्या राज्यात सूत्रता पहा. दारू सोडा आणि तुमचे ठीक होते की नाही ते पहा. दारूमुळे ही अनावस्था. आता दारू सोडा, आता बदल होतो की नाही ते पहा. दारू सोडा आणि प्राणायाम घ्या. प्राणायामासाठी आवश्यक गोष्टी म्हणजे मांसाहार आणि मद्य याचा त्याग आहे. महत् प्रयासाने रात्रीचे अकरा वाजता ते मांसाहार आणि मद्य सोडण्यास तयार झाले.
गणेशाच्या कॅलेंडर समोर दारू व मद्यत्याग करण्याची शपथविधी घेतली. दारू सुटली. एक महिन्यात मुलास नेव्हीमध्ये नोकरी लागली. त्यांचाही आत्मविश्वास वाढला. मुलाचा पगार आला, त्याचबरोबर दारूही आली. आपला संपर्क तुटला. पाच महिन्यानंतर बाजारात अचानक त्यांची भेट झाली. घरी चला ते म्हणाले. मी म्हणालो, घरच माहीत नाही. ते म्हणाले, हे समोरचे घर. मी बरं म्हणून पुढे आलो. तिथून पुढे तिसरा दिवस असावा. मी दारासमोर चाललो होतो. माझे शाळेचे काम होते. त्यांनी मुलगा बोलावण्यास पाठविला. मी काम करून येतो असे सांगितले. काम संपले. मी त्यांच्या घरी गेलो. त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला होता. ते आदल्या दिवशी अंबाजोगाईच्या दवाखान्यात जाऊन आले होते. माझ्या लक्षात आले, हा दारूचा प्रताप आहे. हे कळले होते त्यांनाही. आपण बोललो नाही. अर्धांगवातात एक पाय, एक हात, एक डोळा निकामी होतो. त्यांचे दोन्ही हात, दोन्ही पाय निकामी झाले होते. त्याचा एकच फायदा झाला, दोनही डोळे व तोंड शाबूत राहिले. दोन्ही हातपाय लुळे झाले. आता काय करावे असे ते म्हणाले. मी म्हणालो, प्राणायामच. ते म्हणाले, मला उठता बसता येत नाही, मी प्राणायाम कसा करू? मी म्हणालो, झोपून मानसिक प्राणायाम केल्यासारखा. दवाखान्यातील औषधाच्या गोळ्या घेणे नाहीत. चार महिन्यात आपण संपूर्ण निर्दोष होऊ, थोडेही व्यंग राहणार नाही. ते दिवस मोजित होते आणि मीही व्यंग राहणार नाही. ते दिवस मोजित होते, मीही आठ दिवसाला भेट घेत होतो. तीन महिने झाले होते. हात काम करू लागला. त्यांना थोडे लिहिताही येत होते, पण पाय अजिबात साथ देत नव्हते. मी निश्चिंत होतो. चार महिने हा माझा संकल्प नव्हता, तो त्याचा होता. मला त्यातले काय कळते होय? मी केवळ सहज पाहण्याचे काम करतो. पुढील आठवडे मी आलो होतो. एक नवाच संकल्प त्याने दिला होता. मी त्याचा पुनरुच्चार केला. तो लक्षाधीश करतो असे म्हणाला. ते दोघेही हसले. असे कसे शक्य आहे असे ते म्हणाले. मी म्हणालो, शक्यता आहे. माजी मंत्री अशोकराव पाटील यांच्याकडे नोकरी मिळेल. ते म्हणाले, ते शक्य नाही, कारण त्यांनी आपल्या जास्त पिण्यामुळे हाकलून दिले होते आणि आपण त्यांच्याकडे जाणार नाही. ते आले तर चालतील. एवढे बोलणे झाले आणि मी गावाकडे गेलो. पुढच्या आठवडी आलो. कवटेकर म्हणाले, तीन दिवस झाले मला झोपच नाही. मी म्हणालो, काय झालं, झोप नाही यायला तुम्हाला? ते म्हणाले, ताई आल्या होत्या. मी म्हणालो, कोणत्या ताई? ते म्हणाले, अशोकरावांच्या रजनीताई.
त्या म्हणाल्या, तुम्ही आजारी आहात हे आम्हास माहीतच नाही. तुम्ही लवकर बरे व्हा, लवकर या, आम्ही तुमची प्रतीक्षा करतो आहोत. आम्हाला तुमची गरज आहे. पाहिजे तर पैसे मागा, पण लवकर बरे व्हा. तुम्ही म्हणालात ते येतील आणि त्या आल्या. तुम्हाला हे कसे कळले एवढे सांगा. मी म्हणालो, आकाशात इन्सॅट असते, तिथून प्रकाश लहरी व ध्वनी लहरीचे प्रक्षेपण केले जाते व तेथून परत पृथ्वीवर त्या ध्वनी व प्रकाश ग्राहक यंत्रातून खेचल्या जातात. त्याचप्रमाणे येथून संकल्प लहरीही हरीकडे फेकल्या जातात, तिथून त्या व्यक्तीकडे फेकल्या जातात. ती व्यक्ती बेचैन होते व या व्यक्तीकडे येते व ते कार्य पूर्ण होते. त्यांना हे माझे म्हणणे पटले. आता काय करायचे पण, असे ते म्हणाले. परळी येथे या रोगाचे सेवेकरी डॉक्टर, उद्या त्यांच्याकडे जा व त्यांचा सल्ला घ्या. पाय अजून आले नव्हते, साधे उभे सुद्धा राहता येत नव्हते. रिक्षात टाकून त्यांना केजच्या स्टँडवर नेण्यात आले. तेथून ते बसने जाणार होते. जाण्यापूर्वी मी त्यांना सांगितले, माझे ऐका, परळीच्या डॉक्टरांना दाखवा, सल्ला घ्या, औषधाची चिठ्ठीही घ्या आणि तुमचा विश्वास नसेल तरी माझ्यासाठी वैद्यनाथाला जा, त्यांचे दर्शन घ्या व औषध न घेता परत या. मी पाहून घेईन. ती बसने परळीस गेल्याबरोबर दोन मुले आणि पत्नी होती. त्यांनी स्टँड ते दवाखाना रिक्षा आणि दवाखान्यात दोघांनी उचलून नेले, कारण त्यांच्या पायात उभे राहण्याचे सुद्धा त्राण नव्हते. डॉक्टरनी तपासले, यापूर्वी कोठे ट्रीटमेंट घेतली ते विचारत. अंबाजोगाईच्या दवाखान्यात. पहिली चिठ्ठी त्यांना दाखविली, ती त्यांनी टाकून दिली. याने काय होते असे ते म्हणाले. त्यांनी दुसरी चिठ्ठी लिहून दिली. दवाखान्यातून ते बाहेर पडले. रिक्षा वैद्यनाथ मंदिराकडे नेला. महाद्वाराजवळच्या पटांगणात उभा केला. ते रिक्षातून खाली उतरले आणि सहज उभे राहता येत असल्याचे त्यांना जाणवले. ते म्हणाले, माझ्या पायात अद्भुत ताकद म्हणजे शक्ती आली आहे. मी या पायऱ्या चढणार आहे, फक्त एक बोट धरा. त्यांनी बोट धरले आणि हे सर्व पायऱ्या चढून गेले. आत गेले, वैद्यनाथाचे दर्शन घेतले आणि पुन्हा शक्तीची लाट आली आणि बोट न धरता एकट्यानेच मंदिरास प्रदक्षिणा घातली. पुन्हा आधाराची गरजच राहिली नाही. ते पायऱ्या उतरून खाली आले आणि बसने केजला आले. केज स्टँडवरून आधाराशिवाय गतीने चालत घरी आले.
त्या पुढील रविवारी मी त्यांच्या घरी आलो होतो, तेव्हा त्यांनी ही सर्व हकीकत सांगितली. ते चकित होते, मीही चकित होतो, पण मी चकितपणा दाखवित नव्हतो. चार महिन्यास अजून एक आठवडा कमी होता. त्यांनी मला एक प्रश्न विचारला, हे एवढ्या तातडीने घडले कसे? मी म्हणालो, त्या देवाचे नाव काय? ते म्हणाले, वैद्यनाथ. मी म्हणालो, वैद्य म्हणजे ते डॉक्टर. मी म्हणालो, नाथ म्हणजे काय? ते म्हणाले, मालक, स्वामी. तर ते डॉक्टरांचे स्वामी मालक, स्वामी तर ते डॉक्टरांचे स्वामी. मी म्हणालो, आणखी एक गोष्ट सांगतो. बारा ज्योतिर्लिंगापैकी ते एक ज्योती म्हणजे ऊर्जेचे प्रतीक, मग ते ऊर्जालिंग, त्यामुळे तेथे रोगाचा नाशच होणार.